नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला या ठिकाणी शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 15 नोव्हेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्या 3800 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. परंतु 15 नोव्हेंबर नंतर या दर पातळी 100% सुधारणा होणार आहे. पण मग 15 नोव्हेंबर नंतर असं काय घडणार की ज्यामुळे सोयाबीनचा दर हा 100% वाढणार आणि जर सोयाबीनचा बाजारभाव हा 15 तारखेनंतर वाढणार असेल तर तो किती वाढणार, या प्रश्नाचं उत्तर घेऊया.
तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला काही कारणं सांगतो की ज्यामुळं 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढताना दिसणार आहे. पहिलं कारण म्हणजे जे मॉइश्चर सद्यस्थितीला दिसत आहे ते 15 नोव्हेंबर नंतर बरंच कमी होणार आहे. यामुळं सोयाबीनच्या दरात चांगली तेजी येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. यामुळं मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे ऑइल मिलवाले आहेत त्यांच्याकडे जुना शिल्लक स्टॉक नाही आहे आणि त्यांना कॅपॅसिटीपेक्षा जास्त सोयाबीन 15 तारखेनंतर खरेदी करावं लागणार आहे. यामुळे सुद्धा मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. व्यापारी जे आहेत बघा, तर व्यापारी काय करत आहेत की सोयाबीनची खरेदी मॉइश्चर कमी झाल्यावर करणार आहे, ती 15 तारखेपासून सुरू होईल. यामुळे सुद्धा मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. आणि या सर्व कारणांबरोबर सर्वात महत्त्वाचे कारण की 15 तारखेनंतर महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा व इतर राज्यांमध्ये हमीभावावर सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे. याच्यामुळं जो स्टॉक आहे बाजारातला तो सरकार खरेदी करणार आहे आणि याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. आणि या सर्व कारकांमुळे आपल्याला सोयाबीनच्या दरात एक 200 ते 300 रुपयाची तेजी ही 15 तारखेनंतर हमखास दिसणार आहे. यामुळं सोयाबीनचा भाव हा 15 नोव्हेंबर नंतर 4100 ते 4500 दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो सरकारला सोयाबीन विकणं हेच आपल्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. परंतु जे सरकारला सोयाबीन विक्री करू शकत नाहीत किंवा तेवढ्या त्या ठिकाणी थांबू शकत नाहीत, तर अशा कास्तकार बांधवांसाठी सल्ला आहे की 4500च्या आसपास सोयाबीनचा भाव आला की तिथं विक्री करा, ज्यामुळे खूप खूप फायदा आपला होईल. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्याला आवडली, व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.